पोराची भांडणं सुद्धा आज किती जीवघेणी ठरू लागले आहेत हे जागोजागी आपल्याला दिसतच आहे. परंतु मोठ्या गुंडांसारखीच वयात आलेली पोरं देखील भांडण करू लागले. कोणताही मुलाहिजा न बाळगता, कोणतीही दयामाया न दाखवता जीवघेणे वार करून पोरं पोरांना संपू लागले. बारामतीच्या चायनीज हॉटेलात पार्सल घेण्यासाठी आलेल्या एका युवकावर जुन्या भांडणाचा राग काढून पाच ते सहा मुलांनी लोखंडी रॉडच्या साहाय्याने जीवघेणा हल्ला केला. यात त्या पोराचा जीव गेला. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेने बारामती हादरली असून अनिकेत शंकर धोत्रे या युवकाचा यामध्ये मृत्यू झाला. सतरा मार्च रोजी दहाच्या वाजण्याच्या सुमारास अनिकेत व त्याचा मित्र रितेश देवकर हे चायनीज खाद्यपदार्थ आणण्यासाठी चायनीज हॉटेलमध्ये गेले होते. भिगवण चौकातील बालक मंदिराच्या पाठीमागील या हॉटेलमध्ये ते दोघे पोहोचताच पाच ते सहा जण तिथे आले. त्यांनी अनिकेतला बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले. त्याला उपचारासाठी बारामतीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान आज पहाटे त्याचा मृत्यू झाला. पाच दिवसांपूर्वीच ही घटना घडली होती. पूर्व वैमनस्यातून हा खून झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बारामती पोलिसांनी या प्रकरणी मुंबईच्या एकासह बारामतीतील अमराई परिसरातील सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यामध्ये मुंबईहून आलेल्या एकाचा समावेश आहे. या प्रकरणी अनिकेत याचा मामा जालिंदर पवार यांनी फिर्याद दिली आहे.